भोसे गव्हाण रोड येथे ऊसतोड मजुराचा शेततळ्यात बुडून मृत्यू. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या तत्पर कार्यवाहीने मृतदेह शोधून काढला. आज दिनांक 5 रोजी 11 वाजण्याच्या सुमारास भोसे गावातील गव्हाण रोड परिसरात दुर्दैवी घटना घडली. ऊसतोडीसाठी आलेला मजूर पोहण्यासाठी शेततळ्यात उतरला असता त्याला पोहता येत नसल्याने तो तळ्यात बुडून मृत्यू पावला. अचानक घडलेल्या या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. स्थानिकांनी तात्काळ मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनला माहिती दिली व घटनास्थळी पोलीस कर्मचारी, अंमलदार अधिकारी तसेच स्पेशल रेस्क्यू फोर्स, आपदा मित्र आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथक तातडीने दाखल झाले. शेततळ्याची खोली अंदाजे 25 ते 30 फूट असल्याने शोधमोहीम कठीण होती. मात्र स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या पथकाने तळाशी उतरून उत्कृष्ट तांत्रिक कौशल्याच्या बळावर अल्पावधीत मृतदेह शोधून बाहेर काढला. त्यानंतर मृतदेह मिरज शासकीय रुग्णालयात पुढील तपासासाठी पाठवण्यात आला. मृत व्यक्तीचे नाव राहुल वीरपक्ष वर्गी, वय 19, राहणार विजापूर कन्नड असे असून तो मजुरीसाठी मिरज तालुक्यातील भोसे गव्हाण रोड येथे ऊसतोडीसाठी आला होता. या कारवाईत स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कमांडर कैलास वडर, सागर जाधव, आसिफ मकानदार, आकाश कोलप, अनिल बसरगट्टी, महेश गव्हाणे यांचे विशेष योगदान होते. अचानक घडलेल्या दुर्घटनेमुळे सहकारी मजूर व गावकऱ्यांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.